कार्यकर्ते पक्ष सोडून राष्ट्रवादी पक्षात जाणार तेव्हा डोक्यावर घ्यायचं, मग आमदारांशी बोल, भावाशी बोल अशी विनवणी करायची. जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांचा विरोधकांवर सडकून टीका. शिलफाट्यावरील शिवसेना शिंदे गटाचे मनोज खंडागळे राष्ट्रवादीत दाखल. शिंदे गटाचे मनोज खंडागळे यांनी अनेक वर्षात पक्षात काम करून सन्मानाची वागणूक दिली नाही, त्यांना दिलेला शब्द पाळला नाही, त्यामुळे पक्ष सोडण्याचा निर्णय घेऊन कार्यकर्ते राष्ट्रवादीत पक्षप्रवेश करतोय असं समजल्यावर विरोधक मनधरणी करण्यासाठी कार्यकर्त्यांच्या घरी येऊन बसून समजूत काढत तुला डोक्यावर घेतील, आमिष दाखवतील असं सांगून वेगवेगळी आमिष दाखवून आमदारांशी बोल, आमदारांच्या भावाशी बोल अशी विनवणी स्थानिक कार्यकर्ते करत असताना त्यांच्या भूलथापांना बळी न पडता मनोज खंडागळे यांनी दिलेला शब्द पाळत राष्ट्रवादीत पक्षप्रवेश केल्याचं जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सांगून विरोधकांची खिल्ली उडवत ओबीसींची खोटी दाखले आणून निवडणूक लढवली तर खडी फोडायला पाठवू अशी शब्दात घारेंनी विरोधकांना इशारा देत राष्ट्रवादी पक्षातील कार्यकर्त्यांनाही पक्षशिस्त पाळा असा सल्ला देत कार्यकर्त्यांचे वेगवेगळ्या चर्चा समजल्यावर घारे यांनी धार्मिक मार्मिक शब्दात राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचेही कान टोचले आहेत.
मी अशा सर्व कार्यकर्त्यांना मनापासून धन्यवाद देतोय. मनोजनी काल सांगितलं होतं, भाऊ मला आजपासून त्रास सुरू झाला आहे, कारण का मनोज आपल्या पक्षामध्ये येतोय आठ दहा दिवसापासून जाहीर झालं होतं का आपल्या पक्षामध्ये प्रवेश करतोय. मी मनीषदादाला सांगितलं, मनीषदादा आपला एक छोटासा पक्षप्रवेश आहे, आपल्याला पक्षप्रवेशाचा कार्यक्रम घ्यायचा आहे खोपोली फाट्यावर. परंतु मी सुद्धा मनोजला सांगितलं होतं, अनेक वर्ष तू पक्षामध्ये काम करतोय, तुझ्याकडे कोणी बघितलं नसेल, तुला सन्मानाची कदाचित वागणूक दिली नसेल, तुझ्या मनाची इच्छा कधी कदाचित पूर्ण केल्या नसतील, परंतु तुला जर त्यांना जर समजलं तू तू सुधाकर घारेंच्या बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जातोय तर तुला मात्र डोक्यावर घेतील, तुला सगळे प्रयत्न करतील जाऊ नको, तुला पाहिजे ते देऊ शब्द देतील. आणि ते तसंच झालं. मनोजला इथं येऊन देणार देणे देऊ शकत होते अशी परिस्थिती होती. मनोजच्या घरी चार लोक बसली होती, चार चार लोक मनोजला फोन लावत होती, आमदाराशी बोल, आमदाराच्या भावाशी बोल, ह्याच्याशी बोल, त्याच्याशी बोल. परंतु मनोजने मला शब्द दिला होता, भाऊ काहीतरी झालं तरी मी उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश करीन, आणि आज त्यांनी केला. त्याचा मनापासून मी स्वागत करतो, त्याला मनापासून धन्यवाद देतो. मनोजजी, काही गोष्टी आपण पक्षप्रवेशाच्या वेळी आपली दोघांची चर्चा झाली होती, त्या चर्चेमध्ये अनेक गोष्टी जर तुम्हाला अडचणी सांगितल्यास, मी सुद्धा तुला अनेक शब्द दिलेले आहेत, ते शब्द पूर्ण करण्याचं काम हे सुधाकर घारेचं राहील. तुला कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. मी माझा दिलेला शब्द मी कधी मागे घेत नाही, हे तुला मी आता या व्यासपीठावर सांगतो. मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना माहिती आहे, भरत भाईंनी आपलं भाषण केलं,
शिळफाटा प्रभाग क्रमांक दहा मधील शिंदे गटाचे मनोज खंडागळे यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीत सोमवारी ऋषिवन रिसॉर्टच्या सभागृहात जाहीर पक्षप्रवेश केला. या सोहळ्याला रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, प्रदेश सरचिटणीस दत्ताजीराव मसूरकर, जिल्हा प्रवक्ता भरतभाई भगत, शहर अध्यक्ष मनीष यादव, कर्जत खालापूर विधानसभा महिला अध्यक्षा सुरेखा खेडकर, महिला शहर अध्यक्षा वैशाली जाधव, युवक शहर अध्यक्ष अल्पेश थरकुटे, युवती अध्यक्षा शिवानी दळवी, माजी नगरसेवक तुकाराम साबळे, महादू जाधव, कमाल पाटील, जिल्हा उपाध्यक्षा शिल्पा सुर्वे, सरचिटणीस अंजू सरकार, नारायणी केदारी, स्वेला अहिर, विनायक तेलवणे, भास्कर लांडगे, सचिन कर्णुक यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पक्षातले अनेक उमेदवार उभे असतील आणि तो कसा पडेल यासाठी मी प्रयत्न करेन. चुकीचं काम करायला मी सहन करणार नाही. आपण शिस्तीचं सर्वांनी शिस्त पाळली पाहिजे आणि शिस्तीने आपण काम केलं पाहिजे, यासाठी सर्वांनी प्रयत्नांनी प्रयत्न करावा असं मी आपल्याला सांगतोय. मी पत्रकारांच्या सर्व सांगतो, जो ओबीसी असेल तो ओबीसीच्या माध्यमातून निवडणूक लढवील, जो ओपन असेल तो ओबीसी ओपनच्या माध्यमातून निवडणूक लढवील. पण जर कोणी खोटे दाखले आणले आणि खोटी निवडणूक लढवण्याचा प्रयत्न केला तर त्याला मात्र खडी फोडायला पाठवील म्हणजे पाठवील, हे सुद्धा आपण सर्वांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. अनेक दिवस आता तुमचा स्वभाव सर्वांना सांभाळून गेला आहे. कोणी खोटे दाखले आणून ओबीसीच्या निवडणुका लढवल्यात, आता सुद्धा काही जण स्वप्न बघतायत, पण अशी चूक जर आता केली तर जेलमध्ये जाण्यापासून त्याला कोणीही वाचू शकत नाही, हे आज मी या ठिकाणी शब्द देतो. कोणी काही करायचं, मागच्या वेळी सुद्धा एक नगरसेवक असंच काहीतरी ओबीसीच्या घोडात अडकला होता आणि जाता जाता तुमच्या खोपोलीकरांनी वाचवलं होतं. रवी दादा बोला ना, हसा तर जरा. परंतु अशी चूक आता मनोज होणार नाही. आपण सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने काम करू आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या चिन्हावरचा नगराध्यक्ष होण्यासाठी आणि आपल्या पक्षाच्या चिन्हावरचे नगर नगरसेवक होण्यासाठी आपण सर्वांनी ताकदीने काम करू.
टीम खोपोली शहराच्या वतीने आज खोपोली शहरात पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक चांगला जाहीर प्रवेश झालेला आहे आणि त्या प्रवेशाचं आम्ही सर्वांनी स्वागत केलेलं आहे. आपण सर्वांनी पाहिलं असेल, विधानसभेची निवडणूक झाल्यापासून अनेक वेळा खोपोली शहरामध्ये विविध पक्षातून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अनेक कार्यकर्ते आमच्या पक्षावर आणि आमच्यावर विश्वास ठेवून आमच्या पक्षामध्ये येतात आणि पक्षाची संघटना मजबूत करतात. त्यासाठी येणाऱ्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि येणारी निवड नगरपालिकेची जी निवडणूक असेल त्या निवडणुकीसाठी खोपोली शहरामध्ये आम्हाला संघटना मजबूत करायचीच आहे आणि आम्हाला खऱ्या अर्थाने खोपोली शहरावर शहरावरती नगरपालिकेला नगरपालिकेवरती राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा झेंडा उंच असा फडकवायचा आहे. यासाठी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय मसूरकर साहेब असतील, आदरणीय भरतभाई असतील, खोपोली शहरातील सर्व प्रमुख कार्यकर्ते पदाधिकारी असतील, यांची सर्वांची मेहनत आम्ही पणाला लावून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा नगरपालिकेवरचा झेंडा आम्ही नक्कीच उंच ठिकाणी नेऊन फडकवल्याशिवाय शांत बसणार नाही. आमच्या पक्षामध्ये मनोजजी खंडागळे आणि त्याच्यासोबत असणारे अनेक दोन तीन शाखा प्रमुख असतील, बरेच कार्यकर्ते असतील, हे शिंदे गटामधून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचा शिंदे गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केला आहे, त्यांचं मनापासून आम्ही आज स्वागत केलेलं आहे आणि त्यांना चांगलं मान सन्मानाची वागणूक आमच्या पक्षात दिली जाईल असं आपल्या या ठिकाणी मी आपल्याला सांगतो.